ये देश नहीं किसी ख्वाजा का, ये देश शिवाजी राजा का, ये देश नहीं किसी ख्वाजा का, ये देश शिवाजी राजा का. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
मागे रे, मागे मागे.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. जय श्री राम.
आणि दहा जण मृत्युमुखी पडले आणि अनेक जण जखमी झाले आणि मृत्यूची पोलिसांचं संरक्षण टाकते मिलिटरीच्यासाठी. जर पोलीस संरक्षणात यात्रा करायचं असेल तर आपण विचार करण्याची गोष्ट आहे, आपण भारतात राहतो तर पाकिस्तानात राहतो? संस्कृतीचा जर आपल्याला संरक्षण करता येत नसेल तर आपला पोलीस आणि मिलिटरी यांना आपण दोष
का खून न खोले, नहीं वो पानी है, किसी हिंदू का खून न खोले, नहीं वो पानी है. पुकारती पुकारती पुकारती, पुकारता है काश्मीर, पुकारती माँ भारती. जिस कश्मीर का खून से सींचा वो कश्मीर हमारा है, बरसों का लगाया नारा है वो कश्मीर हमारा है. बोल सियावर प्रभु रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान. श्री राम. देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. माँ बहनों की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. करेगा बजरंग दल, बजरंग दल. अरे पुलिस की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. अरे पुलिस की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. जिस कश्मीर का खून से सींचा वो कश्मीर, वो कश्मीर हमारा है. जहाँ हुए बलिदान मुखर्जी, वो कश्मीर हमारा है. जहाँ हुए बलिदान मुखर्जी, वो कश्मीर.
अ, शिवखोडीहून वैष्णोदेवीला जाणाऱ्या प- तीर्थयात्र्यांवरती भ्याड हल्ला जो परवा दिवशी घडला काश्मीरमध्ये, त्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल आज देशभरामध्ये अ, राष्ट्रव्यापी आंदोलन करते. रस्त्यावरती उतरून सगळीकडे निषेध केला जातो आहे. ज्या प्रकारे भ्याड हल्ले चाललेत, सतत तीन दिवस झालं कुठली ना कुठली तरी आतंकवादी हल्ल्याची घटना ही काश्मीरच्या खोऱ्यात होते. ते ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीतला जो आक्रोश हिंदूंच्या मनामध्ये आहे की आम्ही आमच्या धर्मस्थळाला सुद्धा सुरक्षितरित्या भेट देऊ शकत नाही आणि मारले जाण्याचं कारण काय, तर ते केवळ आणि केवळ हिंदू. आपण जर फोटो बघितले असतील बॅनरवरती वगैरे सुद्धा खूप लहान लहान मुलं आहेत जी मारली गेलेली आहेत. तर ह्या सगळ्याचा निषेध म्हणून आणि हिंदू समाजाचा आक्रोश आज रस्त्यावरती उतरलेला आहे.